कितीही करोडोंचं कर्ज असू दे, पण जर श्रद्धा स्वामी समर्थांवर असेल तर नशीब बदलायला वेळ लागत नाही.
हं. हं. हं.
हे वाक्य अनेकांच्या अनुभवाचा भाग आहे असं आपण ऐकतो.
हो, अगदी.
आज आपण याच श्रद्धेचा सामर्थ्याचा, विशेषतः श्री स्वामी समर्थांच्या शिकवणीच्या संदर्भात जरा सखोल विचार करूया.
नक्कीच.
म्हणजे आपल्यासमोर स्वामी समर्थांची शिकवण आहे, त्यांच्याबद्दलच्या कथा आहेत, लोकांचे अनुभव आहेत.
हं.
या सगळ्यांमधून आपण हे समजून घ्यायचा प्रयत्न करू की आयुष्यात जेव्हा, काय म्हणतात त्याला, संकटं घेरतात, कर्ज वाढतं आणि आशेचा किरणही दिसत नाही, तेव्हा स्वामी समर्थांची नेमकी कोणती शिकवण आपल्याला मार्ग दाखवते?
हं. हं. हं.
काय आहे या शिकवणीमागचं तत्वज्ञान?
सुरुवातच होते त्या एका, मला वाटतं, खूप शक्तिशाली आश्वासनाने. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एक मानसिक आणि आध्यात्मिक आधारस्तंभ आहे. ह्या वाक्यात फक्त दिलासा नाही आहे, तर एक प्रकारची जबाबदारीची जाणीव आहे की कुणीतरी हे जी आपली काळजी घेतीये. मानसशास्त्रीयदृष्ट्या जरी पाहिलं ना, तर अशा प्रकारचा विश्वास अत्यंत कठीण परिस्थितीत सुद्धा माणसाला लढण्याचं बळ देतो, कारण ती एकटेपणाची भावना जाते.
हां, एकटेपणाची भावना. हो, आणि याच आश्वासनाच्या पायावर स्वामी समर्थांनी जीवनाचे ते दोन महत्त्वाचे आधारस्तंभ दिले आहेत, श्रद्धा आणि सबुरी.
हो.
याच दोन संकल्पना त्यांच्या शिकवणीच्या अगदी केंद्रस्थानी दिसतात, नाही का?
अगदी.
पण ह्या फक्त धार्मिक आज्ञा आहेत की यांचा आपल्या रोजच्या व्यवहारी जीवनातही काही अर्थ आहे?
हा खूप चांगला मुद्दा आहे, कारण अनेकांना हे फक्त पूजेपुरतं वाटतं. पण श्रद्धा आणि सबुरी या गोष्टी केवळ पूजा अर्चेपुरत्या मर्यादित नाहीयेत. श्रद्धा म्हणजे काय? विश्वास.
हां, विश्वास.
हा विश्वास केवळ एका अदृश्य शक्तीवर नाही, तर तो स्वतःच्या आतल्या शक्तीवरचा विश्वास आहे, चांगुलपणावरचा विश्वास आहे आणि परिस्थिती बदलेल या शक्यतेवरचा विश्वास आहे. ही एक सकारात्मक मानसिक स्थिती आहे जी आपल्याला प्रयत्न करत राहायला उद्युक्त करते.
हो हो. अच्छा.
आणि सबुरी म्हणजे संयम, धीर धरायची क्षमता.
हो. बरोबर.
कोणतीही मोठी गोष्ट लगेच होत नाही किंवा कोणतंही मोठं संकट टळायला वेळ लागतो.
नाही होत.
त्या काळात अविचल राहणं, घाई न करणं, हे सगळं सबुरीमध्ये येतं. मग ती आर्थिक अडचण असो किंवा मानसिक ताण असो, या दोन्ही परिस्थितीत श्रद्धा आपल्याला आशा देते आणि सबुरी आपल्याला योग्य वेळेची वाट पाहण्याची शक्ती देते.
म्हणजे श्रद्धा आपल्याला दिशा दाखवते आणि सबुरी त्या दिशेने चालत राहण्याचं धैर्य देते, असं म्हणायला हरकत नाही.
अगदी तसंच.
मग याच संदर्भात ती एक कथा नेहमी सांगितली जाते, जिथे एका भक्तावर करोडोंचं कर्ज होतं.
त्या कथेतून श्रद्धेचा हा पैलू कसा दिसतो?
हो, ती कथा खरंच खूप बोलकी आहे.
हो ना. एक भक्त होता ज्याच्यावर अक्षरशः करोडोंचं कर्ज झालेलं. म्हणजे व्यवसायात मोठं नुकसान झालं असेल, समाजाचा दबाव, कुटुंबाची चिंता.
सगळीकडून कोंडी झालेली.
हो, सगळीकडून. तो इतका घेरला गेला होता की म्हणतात आत्महत्येचे विचारसुद्धा त्याच्या मनात येऊ लागले होते.
सगळी दारं बंद झाली असं वाटत होतं त्याला. म्हणजे पूर्णपणे खचून गेला होता तो.
आणि अशा परिस्थितीत खरं तर बहुतेक लोक आशा सोडून देतात.
बरोबर.
पण त्याने तसं नाही केलं. त्याच्या मनात कुठेतरी खोलवर स्वामींवरची श्रद्धा जिवंत होती. संकट कितीही मोठं असलं तरी स्वामी मार्ग दाखवतील हा विश्वास त्याने टिकून धरला. तो रोज न चुकता स्वामींचं नामस्मरण करायचा.
नियमितपणे.
हो, आणि फक्त यांत्रिकपणे नाही, तर त्यात पूर्णपणे स्वतःला झोकून द्यायचा. देवळात जाऊन सेवा करायचा. अर्थात अनेकदा त्याचं मन विचलित व्हायचं, भीती दाटून यायची, निराशा यायची, स्वाभाविक आहे ते.
हो, अगदी.
पण प्रत्येक वेळी तो पुन्हा त्या श्रद्धेला घट्ट धरून ठेवायचा.
आणि मग काय झालं?
आणि मग हळूहळू परिस्थिती बदलू लागली. म्हणजे बघा, चमत्कार काय एका रात्रीत घडला नाही.
नाही, तसं होत नाही सहसा.
हो, पण हळूहळू बदल झाले. त्याला काही अनपेक्षित ठिकाणाहून मदत मिळाली. काही नवीन व्यावसायिक संधी समोर आल्या ज्या कदाचित आधी त्याला दिसल्या नव्हत्या. त्याने काही धाडसी पण विचारपूर्वक निर्णय घेतले आणि काळानं असं काही चक्र फिरवलं की त्या भक्ताचं आयुष्य पुन्हा हळूहळू रुळावर आलं. कर्ज फिटायला सुरुवात झाली आणि त्याच्या जीवनात पुन्हा स्थिरता आली.
इथे थांबून विचार करण्याची गोष्ट ही आहे की याकडे केवळ एका दैवी चमत्काराच्या रूपात पाहायचं की यामागे काही कार्यकारणभाव समजून घ्यायचा.
बरोबर.
स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार यामागे श्रद्धेची ऊर्जा काम करते असं म्हटलं जातं. आता याला आपण कसं समजून घेऊ शकतो? जेव्हा एखादी व्यक्ती पूर्ण श्रद्धेने आणि सकारात्मकतेने एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करते, तेव्हा तिची मानसिक ऊर्जा त्या दिशेने प्रवाहित होते असं मानसशास्त्र पण सांगतं थोडंफार.
हो.
श्रद्धा त्या व्यक्तीला आतून बळ देते, ज्यामुळे ती निराश होऊन प्रयत्न सोडत नाही. ती सतत मार्ग शोधत राहते. आणि दुसरा महत्वाचा भाग म्हणजे नामस्मरण. त्या कथेतला भक्त रोज नामस्मरण करत होता.
हो.
मानसशास्त्रानुसार ध्यान किंवा नामस्मरणासारख्या गोष्टींमुळे मनावरचा ताण कमी होतो, स्ट्रेस कमी होतो.
हो, फोकस वाढतो.
अगदी. सततच्या चिंतेमुळे आपला मेंदू योग्य प्रकारे विचार करू शकत नाही. नामस्मरणामुळे मन शांत होतं, विचारांमध्ये स्पष्टता येते. त्यामुळे कठीण परिस्थितीतही व्यक्ती अधिक संतुलितपणे विचार करून योग्य निर्णय घेऊ शकते. कदाचित त्या भक्ताच्या बाबतीत हे झालं असावं.
म्हणजे श्रद्धा आणि कृती यांचा समन्वय.
बरोबर. श्रद्धेने त्याला लढण्याचं बळ दिलं आणि नामस्मरणाने त्याचं मन शांत ठेवून योग्य वेळी योग्य कृती करायला मदत केली.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे केवळ श्रद्धा ठेवून निष्क्रिय बसणं अपेक्षित नाहीये.
अजिबात नाही.
तर श्रद्धेतून प्रेरणा घेऊन योग्य कृती करणं महत्वाचं आहे. स्वामी समर्थांची आणखी एक शिकवण आहे ना, जी याच संदर्भात येते असं वाटते, जी श्रद्धेच्या पातळीबद्दल बोलते.
अगदी बरोबर.
ती शिकवण अशी आहे की जेव्हा माणूस संकटात असतो तेव्हा देव त्याला बळ नक्कीच देतो, पण जेव्हा तो पूर्ण श्रद्धा ठेवतो तेव्हा देव स्वतः त्याच्यासोबत चालतो.
हां, यातला फरक.
यातला फरक खूप सूक्ष्म पण खूप महत्वाचा आहे. बळ मिळणं म्हणजे संकटाशी लढायला ताकद मिळणं. आपण स्वतः प्रयत्न करतो, झगडतो, पण जेव्हा देव स्वतः सोबत चालतो, याचा अर्थ काय घ्यायचा? याचा अर्थ असा असू शकतो की मार्ग अधिक सोपा होतो, अनपेक्षित मदत मिळते, जणू काही गोष्टी आपोआप जुळून येतात.
हो.
आणि हे घडतं कारण त्या व्यक्तीची मानसिकता पूर्णपणे बदललेली असते. ती व्यक्ती नकारात्मक विचारांपासून मुक्त होऊन पूर्ण सकारात्मक ऊर्जेने काम करत असते. ही श्रद्धेची सर्वोच्च पातळी आहे असं म्हणता येईल, जिथे केवळ विश्वास नाही तर संपूर्ण समर्पण आहे.
हे सगळं ऐकल्यावर आजच्या काळातल्या आपल्या चिंता आठवतात नाही का? कर्ज आहे, नोकरीची चिंता, आरोग्य, नातेसंबंध, कितीतरी गोष्टींची भीती आपल्या मनात घर करून बसलेली असते.
खरं आहे.
आपण सतत त्याबद्दल विचार करतो, घाबरतो. मग Swami Samarth या भीतीवर काय उपाय सांगतात? भीतीपेक्षा मोठं बळ कोणतं त्यांच्या शिकवणीनुसार?
स्वामी समर्थांच्या शिकवणीचा गाभाच हा आहे की भीतीवर मात करायची असेल तर श्रद्धा हवी.
श्रद्धा.
हो, भीती माणसाला आतून पोखरते, कमजोर करते. ती त्याच्या विचारशक्तीला आणि कृतिक्षमतेला मर्यादा घालते. माणूस त्यामुळे चुकीचे निर्णय घेऊ शकतो किंवा निर्णय घेणंच टाळू शकतो. या उलट श्रद्धा एक प्रकारचं, काय म्हणतात त्याला, अभेद्य कवच निर्माण करते. ती व्यक्तीला आंतरिक स्थैर्य आणि धैर्य देते. स्वामी समर्थांच्या शिकवणीतून मला वाटतं हे तीन महत्वाचे मुद्दे समोर येतात.
कोणते?
पहिलं म्हणजे श्रद्धा भीतीचं रूपांतर शक्तीत करते, म्हणजे faith transforms fear into strength.
अच्छा.
जिथे खोल श्रद्धा असते तिथे भीतीला जागा उरत नाही. उलट त्याच परिस्थितीतून लढण्याची एक विलक्षण शक्ती निर्माण होते. व्यक्ती संकटाकडे समस्या म्हणून नाही तर एक आव्हान म्हणून बघू लागते.
दृष्टिकोन बदलतो.
बरोबर. दुसरा, प्रार्थना किंवा नामस्मरण तणावाचं रूपांतर शांततेत करतं. Prayer transforms pressure into peace.
हे पण महत्वाचं आहे.
हो ना, आजच्या धावपळीच्या जीवनात तणाव आणि दबाव प्रचंड आहे. प्रार्थना किंवा नामस्मरण हे मनाला शांत करण्याचे, केंद्रित करण्याचे खूप प्रभावी माध्यम आहेत. यामुळे विचारांना स्थिरता मिळते आणि भावनिक संतुलन राखायला मदत होते.
आणि तिसरा मुद्दा?
आणि तिसरं, स्वामींवरील विश्वास ओझ्याचं रूपांतर आशीर्वादात करतो. Swami Samarth transforms burden into blessing. म्हणजे जे कर्ज, जी समस्या आपल्याला डोंगरा एवढं ओझं वाटते, स्वामींवरील अटूट विश्वासामुळे तीच गोष्ट आपल्याला काहीतरी नवीन शिकण्याची, अधिक कणखर बनण्याची संधी देऊ शकते.
खरं आहे.
अनेकदा मोठ्या संकटातूनच माणूस जास्त शिकतो आणि घडतो. हा दृष्टिकोन श्रद्धाच देऊ शकते.
म्हणजे कितीही मोठं संकट असो, अगदी करोडोंचं कर्ज असो किंवा आयुष्यातलं कोणतंही मोठं आव्हान असो,
स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला सांगते की श्रद्धा आणि सबुरी हे दोन हात धरून चालल्यास मार्ग नक्की सापडतो.
नक्कीच.
आणि ही श्रद्धा केवळ भाबडा विश्वास नाही, तर ती एक सक्रिय मानसिकता आहे, जी आपल्याला योग्य विचार आणि योग्य कृती करण्यासाठी प्रेरित करते.
हो.
ती आपल्याला परिस्थिती फक्त स्वीकारायला नाही, तर परिस्थिती बदलायला शिकवते.
अगदी बरोबर. आणि हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की ही श्रद्धा अंधश्रद्धा नाही. स्वामी समर्थांनी कधीही कर्म किंवा प्रयत्न नाकारले नाहीत.
नाही.
उलट श्रद्धेने कर्माला योग्य दिशा आणि बळ मिळतं असं सूचित केलं आहे. विश्वास ठेवायचा, धीर धरायचा आणि योग्य प्रयत्न करत राहायचे, हाच खरा संदेश यातून मिळतो.
खरंच, हा दृष्टिकोन खूप आश्वासक आहे. म्हणजे संकटाच्या वेळी खचून न जाता श्रद्धेचं बळ आणि सबुरीचा संयम बाळगून प्रयत्नांची कास धरणं, हाच मार्ग स्वामी समर्थ दाखवतात.
हो, तोच मार्ग.
म्हणूनच हे नेहमी लक्षात ठेवण्यासारखं आहे, आयुष्यात कोणतीही अडचण येऊ दे, कितीही मोठं कर्ज असू दे, व्यवसायातली समस्या असो किंवा अगदी कौटुंबिक आव्हान असो, श्रद्धा आणि सबुरीचा मार्ग सोडू नका.
हम्म.
श्री स्वामी समर्थांवरील विश्वास मनात कायम ठेवा. संकटं नक्कीच दूर होतील आणि योग्य मार्ग सापडेल. हा केवळ एक विचार नाही, तर अनेकांनी अनुभवलेलं सत्य आहे. Jai Swami Samarth.
Jai Swami Samarth.
आजच्या या चिंतनातून मिळालेले विचार जर महत्त्वाचे वाटले असतील आणि ते इतरांपर्यंत पोहोचावेत असं वाटत असेल, तर ही चर्चा नक्की शेअर करा. आपल्या प्रतिक्रिया किंवा अनुभव खाली कमेंटमध्ये Jai Swami Samarth लिहून नक्की मांडू शकता.
हो, आपले अनुभव ऐकायला आवडतील.
आणि हो, अशाच विचारांच्या देवाणघेवाणीसाठी, जीवनाला नवी दिशा देणाऱ्या चर्चा ऐकण्यासाठी या वाहिनीशी जोडलेले राहा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विचारासोबत.
नक्कीच.